नमस्कार, मी Hira Pawar, न्यू बंजारा क्रीडा व गणेशोत्सव तरुण मंडळ सेवालालनगर मंद्रुप याचा एक कार्यकर्ता. या मंडळाची स्थापना 1991 रोजी झाली, म्हणजेच 2015 हे या मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष. गेली 24 वर्षे मंडळाने अनेक समाजोपयोगी, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्य करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. या मंडळाने वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, ग्राम स्वच्छता अभियान, साक्षरता दिंडी, आरोग्य शिबिर असे अनेक सामाजिक कार्य केलेली आहेत. त्याचबरोबर टिपरी नृत्य, रांगोळी, डान्स स्पर्धा, नाटके अशा मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी देखील कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा शैक्षणिक उपक्रमसुद्धा या मंडळाने राबवलेले आहेत. सायंकाळी लोकांचे मनोरंजन होण्यासाठी विविध स्पर्धा, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. तर अशी ही न्यू बंजारा क्रीडा व गणेशोत्सव तरुण मंडळ त्याच्या कार्यासाठी मंद्रुप पोलीस स्टेशनच्याकडून 3 वेळा प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळालेले आहे. या मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सर्वांनी सहभागी व्हावे व मंडळाचे हे कार्य असेच चालू ठेवावे अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.